इथं साधारण 80 ते 100 पुऱ्या तळून तयार आहेत. आज आपण बघणार आहोत पाणीपुरीच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी रवा, छोटी वाटी म्हणजे जवळजवळ 4 चमचे गव्हाचं पीठ आणि 3 चमचे तेल. तर हे तेल कडकडीत गरम करून घेणार आहे. आता मी इथे रवा आणि पीठ जे घेतलं होतं ते मिक्स केलेलं आहे आणि त्यावरती मी तेलाचं कडकडीत मोहन टाकते. आता हे छान चोळून चोळून घेऊयात आपण. हे जे मोहन टाकलेलं होतं ते सगळ्या रव्याला आणि पिठाला लागेल अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. जर आपल्याला वाटलं की थोडं तेल कमी पडलं आहे तर एखादा चमचाभर परत गरम करून आपण ह्याच्यात टाकणार आहोत. पण हे मिक्स करत करत सगळ्या रव्याला हे मोहन लागलं पाहिजे असं बघायचं आहे. त्यानंतर मिक्स झाल्यानंतर आपण त्याची अशी एक मुठ्ठी करून बघणार आहोत. जर हे सगळं गोळा होऊन येत असेल म्हणजे आपलं मोहन व्यवस्थित झालेलं आहे. आता थोड्या कोमट पाण्यामध्ये मी हा जो रवा आहे तो मळून घेणार आहे. इथे मोहनमध्ये रवा मिक्स झालेला आहे आणि मी आता इथे थोडंसं कोमटसर पाणी करून घेतलेलं आहे आणि ते थोडं थोडं टाकून आपण मळून घेणार आहोत. अजिबात पाणी जास्त करायचं नाही आहे, आपल्याला एकदम घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तर साधारण एक वाटी रव्याला आपल्याला अर्धा वाटी पाणी लागू शकतं. तर हा जो रवा मी घेतलेला आहे तो बारीक रवा आहे. तुम्हाला हवं असेल, पूर्ण सुजीच्या पुऱ्या करायच्या असतील तर तुम्ही जाड रवा घेऊ शकता. तर थोडं पाण्याची आवश्यकता मला वाटते आहे तर मी अजून थोडंसं पाणी घेणार आहे. आता अशा पद्धतीने जो पीठ मळलं तर आपल्याला जास्त ह्याला रेस्ट करावं लागत नाही. आपण फक्त 10 ते 15 मिनटं हे पीठ भिजवत ठेवणार आहोत आणि त्यानंतर लगेच पुऱ्या करायला घेणार आहोत.
इथे आपला रवा आता बऱ्यापैकी मिक्स झालेला आहे. अजून 5 मिनटं मी त्यांना मिक्स करून घेणार आहे. मिक्स करताना त्याला अशा पद्धतीने दाबून दाबून घ्यायचा आहे आणि इतकाच घट्ट तो आपल्याला ठेवायचा आहे अशा पद्धतीने. तर साधारण हे पीठ मळायला मला एका कपापेक्षा एवढं पाणी उरलेलं आहे, तर साधारण पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. आता इथं डव मळून झालेला आहे. पीठ जे आहे ते मी 15 मिनिटांसाठी झाकून ठेवते. तर अशा कटोरीच्या खाली आपण ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवू. इथे मी पुऱ्या तळण्यासाठी तेल तापत ठेवलेलं आहे आणि ह्या ज्या पुऱ्या आपण लाटून घेतलेल्या आहेत त्या आपण एक एक तेलात सोडणार आहोत. तुम्ही बघू शकता गॅस जो आहे तो मीडियम टू हाय फ्लेम आहे. एक एक पुरी आपल्याला तेलात सोडायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्याला हलवू शकता. काही पुऱ्या आपल्या नाही फुलल्या तरी काही हरकत नाही आहे, कारण आपल्याला पापडीसाठी त्या लागणारच आहेत. तर साधारण ह्या तेलामध्ये आपण 5 ते 6 पुरी तळू शकतो. तर आपण टाकलेल्या आहेत पुऱ्या आणि काही हलवल्या नाहीत तरी त्या फुलतात. आपण आता ह्या पुऱ्या उलटून घेऊयात. तर बऱ्यापैकी पुऱ्या आपल्या फुगतात. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊयात.
इथं साधारण 80 ते 100 पुऱ्या तळून तयार आहेत.